नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंचवीस जुलै वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे छप्पन, किमान दर पाचशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक आठशे वीस, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. राहता आवक तेहतीस, किमान दर शंभर, कमाल दर पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. पुणे आवक तेवीसशे एकोणऐंशी, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे वीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक दोनशे सत्त्याऐंशी, किमान दर तीनशे वीस, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे साठ रुपये कॅरेट. मुंबई आवक दोन हजार तीन, किमान दर सहाशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे ऐंशी, किमान दर नऊशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.